नमस्कार, मी अशोक जगन्नाथ पाचुंदकर, मुक्काम पोस्ट मलकापूर, श्री रेवणसिद्ध रोपवाटिका, मलकापूर. मी विकास शेठ आणि मी फार जुने मित्रत्वाचे माझे संबंध आहेत आणि आम्ही दोघे एकेकाळी नर्सरी व्यवसाय चालू होता आहे. आणि आज आम्ही ऑर्डर शीटचा प्राथमिक दर्शनी म्हणजे तुमचा जो डेमो प्लॉट पाहण्यासाठी आलो, त्यासाठी त्यांच्या विराट विराट या कलिंगडची जात, ढोबळी मिरची, नंतर prime orange, dream yellow, tomato, मिरची, दोडका, काकडी तसेच शेवंती सर्व पिकामध्ये पीक प्रात्यक्षिक पाहणी केली. त्यामधून चांगल्या व्हरायट्या उपलब्ध त्यांनी केलेल्या तयार केलेल्या आहेत. काही अडचण नाही. त्या व्हरायट्या आम्ही सर्व रोपे तयार करून विक्री करतो. त्या व्हरायटीची रोपे कुणाला जरी पाहिजे असतील तर श्री रेवणसिद्ध रोपवाटिका, मलकापूर, तालुका कराड येथे तयार करून मिळतील. ऑर्डरनुसार मिळतील. आम्ही तयार करून विकत असतो.